हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसं आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. मी पण मस्त आहे. मी आपण बनवतोय छान अशी झणझणीत मस्त तोंडाला चव आणणारी कोबीची वडी, पत्ता कोबीची वडी. तर इथे घेतलं आहे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, त्यात घेणार आहे लसूण. तर याची पेस्ट करून घेणार घ्यायची आपल्याला. इथं एक वाटी कोबी आहे, तर बारीक किसून घेतलं आहे आणि पिळून घेतलं आहे, याचं पाणी काढून घ्यायचं आहे. कोबी टाकून घेते मी. इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, इथं अर्धी वाटी बेसन. तर इथं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आहे, तर हे दोन चमचे घेतले, मिरच्या तिखट नाही आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आहे घरचा, इथं अर्धा चमचा लाल मिरची, प्रमाणे मीठ, मीठ थोडं कमीच वापरायचं. इथं कोथिंबीर भरपूर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आधी कोबीच्या कोबीचं कोबीतच मिक्स करायचं, वाटलं तर पाणी थोडं घ्यायचं. तर मी इथं कोबीच्या ह्याच्यातच अजून मिक्स करून घेते. तांदळाचं पीठ आहे, बेसन आहे, एकजीव करून घ्यायचं. वाटलं तर थोडं पाणी वापरायचं, नाही तर मग त्यातच मिक्स करायचं. तसं मी कोबी पिळून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी मला वाटतंय लागत, पण बघू आता. चला छान गोळा झाला. पाणी वापरलं नाही मी, थोडं बेसन आणि दोन चमचे तांदळाचं पीठही वापरले. ठेवलं आहे इडली पात्र, स्टीलचं आहे, सोनबाईला लग्नात आलेलं आहे. आणि थोडं तेल लावून घेते, याच्यावर वड्या आपल्याला ठेवायच्या आहे. चला असे तर चार होणार आहे ह्या छोटे छोटे, शिजायला लवकर तर थोडे पातळ करणार आहे आपण, मुटक्यांसारखे छान आल्या पाहिजे, जास्त जाड नाही करायचं. चला इथं ठेवून घ्यायचे. इथं वड्या मी सगळ्या सेट करून घेतल्या आहे. झाकण ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं. चला इथं मी आळूची वडी लावून घेतली. इथं छान हिरव्या मिरचीचाच कोबीची भाजी झालेली आहे. इथं दूध आहे आणि रेसिपी करणं सोपं नाही आहे. इथं बघायला लगेच डाळीचं पीठ सांडलं माझ्याकडून. इथं अर्धा तांब्या पाणी पण सांडून गेलं. इकडे आहे आपलं बेसन. तर खूप रेसिपी नाही ना, थोडी धावपळच होती. आवर आवरलेलं होतं पण सगळं परत रिटर्न डबल. चला आता आपली आळूची सॉरी कोबीची वडी होती. चला इथं झालेल्या आहे वड्या, छान कलर आला. बघा चेक करू आपण, तर छान झाले.
थंड व्हायला ठेवू, गॅस बंद केला आहे. पाच एक मिनटं ठेवू, जर राहिले असेल थोडीशी कसर शिजण्याची तर होतील त्या वाफेत. आणि इथं असं झालं आहे क्लीन करून आता पानं. आणि आज पण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि इथं आपलं मंडपाचं छान आहे असे डेकोरेशनचं सामान, असे वर्क असतं त्याला. आणि या फुलांची सध्या छान मंडपाला लागतात. इथं पण आहे असं काहीतरी, हे पण छान असतं. तर लाइटिंग माळा बघा मुलांनी कशा ठेवल्या आहे पावसामध्ये. पाऊस आला तर ओलं होईल. आणि असं झालेलं आहे पावसाचं वातावरण. इथं एम्पली एल ई डी लाईटी मोठ्या मोठ्या ह्या असं. काल सुनबाईने मला ब्लाऊज कापून दिलेला आहे, अर्धा शिवला आहे आणि अर्धा बाकी आहे. तर असं तर आता हा झाला का मी शेअर करेल तुमच्याशी नक्की. आराध्य बसला इथं, सुनबाई इथं. चला आता वड्या कट करून घेऊ. चला इथं आपल्या वड्या झालेल्या आहे उभ्या याच्यात. चला इथं वड्या कट करायच्या आपल्याला. तर छान थंड झाले आहे. मी जरा वेळ आहे ना दहा ते दहा एक मिनटं फ्रीजमध्ये ठेवले होते, तर छान झाले आहे बघा वड्या. तर तुम्ही डीप फ्राय पण करा किंवा तळून पण घ्या छान, किंवा तव्यावर थोडं तेल टाकून मस्त कुरकुरीत होतात. छान झालं आहे. तर मी ना थोडं तेल घेतलं आहे तव्यावर टाकून. तर हा आपला डोशांचा तवा आहे, छान याच्यावर घ्यायचे आहे ह्या वड्या ठेवून. तर तळणार नाही मी ह्या वड्या, अशाच करायच्या आहे, छान लागतं. इथं परत थोडं तेल टाकून घेते मी, छान पलटी करून घ्यायच्या एक एक. चला अशा पलटी करून घ्यायच्या. तेल सोडलेलं आहे मी, बघा छान कलर आला. चला इथं झालेली आहे छान वडे. तर मी अशा याच्यावर तव्यावर फ्राय केले, थोड्या थोड्या तेलात, तळून नाही घेतले. छान कलर आला बघा, मस्त कलर आलेला आहे. झालेल्या आहे वड्या कशा झाल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान झाल्या, कलर पण खूप छान आलेला आहे बघा. तर चला इथं झालेल्या आहे वड्या आपल्या, कशा झाल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच खूप छान झाले आहे, चवीला पण छान झाले आहे बघा, एवढं सॉफ्ट झालं आहे मस्त. तर मी ना इथं तीळ टाकायला विसरले, तुमच्याकडे तीळ असेल तर तीळ टाका. बघा छान झालं आहे मस्त.
झालेली आपली कोबीची वडी. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत किंवा अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. झालेला आहे पाऊस चालू. बापरे बापरे, बघा किती पाऊस आहे. आळूचे पानं, समोर गाय आली आहे. गायींना पण असं वाटतं आधार. जोरात चालू आहे. आळूचे पानं बघा किती सुंदर दिसत आहे. तर त्याची उद्या रेसिपी येईल. इथं बसतोय जेवायला, या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर खरंच लाईक करा. पावसाचा एन्जॉय घेता घेता जेवणं करायचे. आराध्याला लागलेली भूक भूक. इथं सोनबाई आहे. चला आता या जेवायला. परत एकदा बाय बाय. सकाळचं रुटीन शेअर केलं. पाऊस.